कोरोना हे नाव इतकं जळूसारखं आपल्या अस्तित्वालाच चिकटलंय की त्याचा प्रभाव आता कमी झालाय हे ऐकल्यानंतर सुद्धा धास्तीच वाटते. कोरोना म्हणजे तीन वर्षाचा टाळेबंदीचा बंदिस्त काळ. सगळं जग एका केंद्रबिंदूवर येऊन ठेपलं होतं आणि तो केंद्रबिंदू म्हणजे कोरोना हा विषाणू. कोरोना आपल्या आपुलकीच्या नात्यांना कसा हद्दपार करून गेला हे कळलं सुद्धा नाही. पण याच काळात जिकडे नाती दूर झाली तिकडे दुसरी बाजू ही नात्यांची किंमत समजावून सांगणारी होती. असा हा कोरोना सगळ्या क्षेत्रांच्या अथक प्रयत्नातून आणि इच्छाशक्ती प्रार्थनेच्या जोरावर पळून गेला आणि पुन्हा एकदा पुनर्जन्म व्हावा तसं नव्या जोमाने देश सुरळीत झाला. परंतु अखंडपणे चालणारं जगाचं चक्र जेव्हा अचानक थांबून जातं तेव्हा परत एकदा त्याला स्थिर स्थावर व्हायला काही काळ जाऊ द्यावा लागतो. तसेच अजूनही जग कुठेतरी कोरोनात झालेल्या आर्थिक, शैक्षणिक अशा अनेक पातळ्यांवर संघर्ष करताना दिसतोच आहे. तोच काय परत एकदा कोरोना डोकं वर काढतोय. गेल्या काही दिवसांपासून परत एकदा कोरोनाचा संसर्ग वाढताना दिसतोय. मूळ म्हणजे या संसर्गाची सगळ्यात मोठी अपडेट सद्यस्थितीला केरळमधून येत आहे. कोरोनाचा नवीन प्रकार जे एन वन केरळमध्ये आल्याने देशातील सर्व राज्यांनी आरोग्य व्यवस्थेसंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. गेल्या रविवारी केरळमध्ये तीनशे पस्तीस नवीन कोविड बाधितांची नोंद झाली आणि धक्कादायक बाब म्हणजे यामुळे पाच जणांचा मृत्यूसुद्धा झाला. देशभरात सध्याच्या घडीला सतराशेच्या घरात कोविड रुग्ण आहेत. केरळमध्ये कोरोनाचा सर्वात नवीन प्रकार आढळून आला आहे. अमेरिका, सिंगापूर आणि युरोपसह अडोतीस देशांमध्ये कोरोनाचा याआधीच हा नवा प्रकार पसरला होता. नेमका हा जे एन वन विषाणू काय आहे हे आपण जाणून घेऊयात. तर जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार कोरोनामध्ये आढळलेला जे एन वन हा उपप्रकार धोकादायक मानला जातो. हा एक वेगाने पसरणारा विषाणू आहे ज्यामध्ये घसा खवखवणे, डोकेदुखी, नाक वाहणे आणि ताप यासारखी लक्षणे दिसतात. काही रुग्णांमध्ये गॅस्ट्रोशी संबंधित लक्षणे देखील दिसून येतात. काही रुग्णांमध्ये श्वासोच्छ्वासाचा त्रासही दिसून येतो. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार चार ते पाच दिवसात याचा त्रास झालेल्या रुग्णांमध्ये सुधारणा होत आहे, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. परंतु सुरक्षिततेसाठी कोविड प्रोटोकॉलचे पालन करणे महत्त्वाचे आहे. वेळेत योग्य निदान झाले तर हा विषाणू बाधत नाही, परंतु नक्की हा विषाणू आधीच्या विषाणूच्या एक स्टेप पुढेच आहे, म्हणूनच काळजी घेणे गरजेचे आहे. जे एन वन प्रकार हा मध्यंतरी आलेल्या ओमिक्रॉन प्रकाराचाच पुढचा प्रकार आहे. यावर्षी सप्टेंबर महिन्यात पहिल्यांदा तो अमेरिकेत सापडला होता आणि हळूहळू त्याच्या संसर्गाचे पडसाद आता जगभरात उमटताना दिसत आहेत. त्यामुळे आता परत लॉकडाऊन होणार का असा विचार सध्या सामान्यांच्या मनात डोकावताना दिसत आहे. हे प्रत्यक्षरित्या शक्य होऊ शकते का? असं झालं तर मग काय? मागच्या टाळेबंदीचा विचार केला तर त्यावेळचं संकट हे इतकं अचानक येऊन ठेपलं होतं की जग बंद करण्याशिवाय कुठलाच पर्याय शिल्लक नव्हता. त्या काळात अगदी खडतर परिस्थितीत काम करून सगळे संभाव्य धोके ओळखून कोविड प्रतिबंधक कामे करून ठेवली आणि कोरोनाचा प्रभाव ओसरत असताना सगळं काही खुलं केलं. आधीच जग त्या चक्रातून पुढे गेल्याने पुढे येणारं आरोग्याचं संकट कसं संपवायचं यासाठी आधीच आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला जर का कोरोना संसर्गाचा शिरकाव वाढलाच तर तो आटोक्यात राहील याची व्यवस्था तर भारतात आहे असं चित्र सध्या तरी आहेच. त्यामुळे कोणीही घाबरू नये असं आवाहनही सध्या सरकारकडून केलं जात आहे. आता पुढचा मुद्दा येतो तो राजकीय मैदानाचा, कारण येत्या नवीन वर्षात लोकसभा आणि विधानसभेचा रणसंग्राम चांगलाच गाजणार आहे. निवडणूक म्हटलं की प्रचार हा आलाच, जनसंपर्क आलाच आणि ही देशाच्या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी घटना आहे. अशा परिस्थितीत कोरोनाचा हा नव्या व्हर्जनचा प्रभाव अधिक वाढू नये व निवडणूक प्रक्रिया सुरळीत चालू राहावी यासाठी कटाक्षाने लक्ष घालणे हे सध्याच्या सरकारसमोर मोठं चॅलेंज आहे. कोरोना आला, त्याचा प्रभाव कमी झाला, सगळं काही परत सुरळीत झालं, पण हा व्हेरियंट पुन्हा डोकं वर काढून पसरतोय याचं कारण काय असू शकतं? कोरोनाचा पहिला विषाणू हा चीनच्या प्रयोगशाळेत तयार झाला आणि तिथूनच कोरोनाचा हा प्रकार उदयास आला. आता पुन्हा तो सक्रिय होण्यामागची कारणं शोधायला गेलं तर आजची लाईफस्टाईल हे त्याचं पहिलं उत्तर मिळतं. आपण लस घेतली आहे त्यामुळे आपल्याला आता कोरोना स्पर्शही करणार नाही अशा आविर्भावात आपण मास्क लावणं बंद करून टाकलं, सतत हात धुणं बंद करून टाकलं, तसंच समांतर अंतर ठेवून एकमेकांशी संवाद साधावा या सगळ्या गोष्टी आपण सोडूनच दिल्या. कधी काळी कोरोना या विषाणूने आपल्यावर हल्ला केला होता हे आपण पार विसरूनच गेलो आहे. म्हणूनही खरं तर कोविडसारखे विषाणू परत परत डोकं वर काढतात. आता परत लॉकडाऊन लागले तर काय, नक्कीच आता ते परवडणारं नाही. कारण आर्थिकदृष्ट्या विचार केला तर ज्यांचे पोट हे हातावर आहे, म्हणजेच रोज कमवल्याशिवाय ज्यांना भाकरी मिळत नाही त्यांची यात प्रचंड हानी होते. तसेच जागतिक बाजारपेठेत सगळे व्यवहार पुन्हा ठप्प झाले तर देशाची घडी पूर्णतः विस्कटून जाते. शेअर बाजारात मंदी आली तर अगदी सगळ्याच व्यावसायिकांना तोट्यात जावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण शेअर बाजार उसळी मारण्यासाठी व्यावसायिक जगतात असे वातावरणही लागते. हा सगळा भार हा सरकारच्या तिजोरीवर पडला की देशाचे आर्थिक बजेट पूर्णतः बिघडून जाते. त्यामुळे पुन्हा एकदा लॉकडाऊन लागणं हे परवडणारं नाही, ना देशाला, ना जगाला, ना सामान्यांना. त्यामुळे कोविड जे एन वन विषाणू आपल्याला जेवढा आपल्यापासून चार हात दूर ठेवता येईल तेवढा ठेवायचा आहे. नक्कीच आपण परत एकदा सगळ्या नियमांचं पालन करून जे एन वन विषाणूला आपल्यापासून दूर ठेवूयात आणि पुन्हा कोविड एकोणावीसची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेऊयात. याकडे आपलं लक्ष लागूनच राहणार आहे. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Linelight Creative Studio.